तर नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मी तर ठीक आहे आणि तुम्ही सुद्धा ठीक असाल अशी मी अपेक्षा करते. तर बघा आता आजचा आपला कोणता व्हिडिओ होणार आहे, तर चला बघूया. तर बघा आता हे आहे बाजूला तुम्हाला जे दिसत आहे ते टीनचं सेड आहे. तर ते सेड कशासाठी बांधलं आहे माहिती आहे का? कोंबड्यांसाठी बांधलं आहे. म्हणजे आपल्या कुक्कुटपालनाचा व्यवसाय सुरू केला आहे, तर खूप थोडक्यात असा सुरू केला आहे. परत वाढवायचा आहे व्यवसाय, तुम्हाला दाखवते मी आतमध्ये येऊन. त्याच्या पहिले इकडे दाखवते मी तुम्हाला, ठीक आहे. तर बघा आता त्याच्या बाजूला पाईपसुद्धा हे ठेवलेले आहे बघा, कारण हे जे पाईप तुम्हाला दिसत आहे ते पाणी करण्यासाठी आहे. कारण वावरातून घरी 10 वेळ येणं जाणं करण्यापेक्षा आपलं इथे सेड आहे आणि इथे राहायची सोय आहे, त्याच्यामुळे मग पाईप हे इथेच ठेवलेले आहे. आणि या मांडवाचा तर बघा, हे मांडव माहिती आहे का कशासाठी घातले आहे? थांबा तुम्हाला सांगते. हा मांडव आहे कोवळ्यासाठी. कोवळ्याचे वेलं आपण इथे लावतो, कोवळ्याच्या बिया पावसामध्ये, पण यावर्षी काही लावलेल्या नाही आहे, कारण आपल्या शेतकऱ्याला एवढे कामं होते की यावर्षी काही लावले नाही आहे वेलं वगैरे. आता दुसरी गोष्ट हे बघा, हे वासरू आपल्या घरचंच आहे. तर बघा हे वासरू आपल्या घरचंच आहे. तर याला बनवायचं आहे आता बैल. तर याला आता चांगलं तयार करायचं आहे बघा, याला आणि त्याला दोघांनासुद्धा चांगलं तयार करायचं आहे. आणि हे आपले दोघं पण शेतातच राहतात, घरी काही येत नाही, इथेच राहतात शेतात. आणि बघा आता इथे लावली होती थोडी पालक, तर तुम्हाला दिसतंय ना इथे पालक लावली होती, तर ते पालकही झाली नाही. आणि हे बघा तण खूप झालं इथं. हे कशासाठी लावली होती माहिती आहे का? कुक्कुटपालनासाठी, आपल्या कोंबड्यांसाठी. आणि शेवटी आपण आलो आपल्या वांग्याच्या प्लॉटवर. तर मुद्दा मेन हा आहे. तर गोष्ट कशी झाली आहे माहिती आहे का? सुरुवातीला ह्या वांग्याचा प्लॉट एकदम भारी असा होता, खूप छान असा वांग्याचा प्लॉट होता आणि वांगेसुद्धा छान आलेले होते. पण वांग्याला कसं आहे माहिती आहे का, दर 4 दिवसांनी फवारणी असते आणि फवारणीचं केलं, फवारणी वगैरे व्यवस्थित मारली ते वांगे हे व्यवस्थित येतात. पण आता कसं झालं माहिती आहे का, कोणता रोग आला आणि कोणता नाही देव जाणे, वांगे पूर्ण गेले आहे, काही खरं नाही वांग्याचं आता. नाहीतर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा वांगे कसे होते. आणि हा बघा हा व्हिडिओ बघा, ही आहे गोबी, तर याचीसुद्धा आता 12 वाजले आहे, हेही काही खरं नाही. आता वांग्याला काहीतरी उपाय म्हणून आज खतसुद्धा दिलेलं आहे. पण काय होते का, आता पाऊस जर आला तर एकदम चांगली गोष्ट होते, पण पाऊस जर नाही आला तर खतसुद्धा जिरणार नाही, तिथूनही नुकसान. आणि गोबी लावण्याचं पहिलं वर्ष आहे, त्याच्यामुळे अनुभव काहीच नव्हता, तर नाहीतर इथे काही गोबी लावून घेतली नसती आपण. तर ही गोबी काही गॅरंटी नाही की ही गोबी चांगली होणार म्हणून. बघा बघा, आपला संपूर्ण प्लॉट बघा कसा आहे, होऊन गेला आहे पूर्ण. पहा, पूर्ण हे वांगे पूर्ण असे पिवळे पिवळे पानं आले आहे आणि रोग आला आहे आणि या गोबीवर सुद्धा रोग आला आहे. बघा, बघा हे, हे बघा हे पान. तर बघा, आता हे काही खरं नाही, हे काही आता कोणत्याच कोणत्यावर जाणार नाही आहे, कारण निसर्गाच्या हातात जर काही नसलं तर काहीच होत नाही म्हणते, तशासारखंच आहे. एक वेळचा कोणताही रोग आला तर सगळं मातीत जाते, काहीच नाही, काहीच सांगता येत नाही. फक्त तिकडले 4-5 झाडं आहे बघा, हे इकडले बघा कसे आहे आणि तिकडले बघा तुम्हाला दाखवते मी, थांबा. हे बघा, हे बघा, इकडले फक्त 4-5 झाडं आहे, ते असे छान फुल. हे बघा, हे बघा, हे फक्त एवढेच झाले, बाकी कोणतेच नाही, बाकी पूर्ण याच्यावर रोग येऊन आहे. तर बघा, असं असते या आमच्या शेतकऱ्याचं जीवन. म्हणजे कसं माहिती आहे का, पिकलं तर दिवाळी नाही तर नवाळी, अशासारखं ताल आहे आमच्या शेतकऱ्याचा. तर बघा, अशा प्रकारे आपलं शेत पूर्ण नुकसान झालं आहे आमच्या वांग्याचं. आणि आता खत वगैरे दिलं आहे, खतानी जर आलं तर एकदम बेस्ट, नाही आलं तर मग काही खरं नाही. आणि सोबतच तुम्हाला दाखवते आता टिनाचं सेड. वारंवार विचारता की टिनाच्या सेडमध्ये काय आहे, तर चला तुम्हाला आज टिनाच्या सेडमधलं सुद्धा दाखवते मी. तर तिथे आपले कशा प्रकारे तिथे पिल्ले आहे आपले ते दाखवते. तर चला तुम्हाला दाखवते आता. तर बघा मंडळी, तुम्हाला आता दाखवते मी आपला सेड. बघ, तर तुम्हाला सांगितलं होतं मी की आपला एकदम छोटासा असा व्यवसाय कुक्कुटपालनाचा आपण सुरू केला होता. आणि बघा आता बरेचसे पिल्ले गेलेसुद्धा पोळ्याला, पोळ्याला विक्रीसुद्धा झाली, 20,000चा नफासुद्धा मिळाला. लाईट आहे का इथं? आहे ना एवढं. तर 20,000चा नफासुद्धा, फायदासुद्धा झाला आहे. एवढे राहिले आहे. आणि बघा, शेतीला जोडधंदा म्हणून आपला हा कुक्कुटपालनाचा व्यवसाय आणि सोबतच आपलं हे घरच्या घरी असं सेड तयार करून घेतलं आहे कमी खर्चामध्ये. आणि आता समोर जेव्हा आपण पिल्ले आणू तेव्हा इथे सेड तयार करायचा आहे आपल्याला. बघा, तर अशा प्रकारे आपलं सेड आहे, शेतामध्येच आहे सेड.
आणि आपला अवतीभवतीचा परिसर बघा. हे आपले बैल, बैल बघा. बघा आता छान असं वातावरण आहे आजूबाजूचं. हे बघा.
कोंबडं पाहिजे का तुम्हाला? कोंबडं पाहिजे?
तर बघा आता हा व्हिडिओ इथेच थांबवते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तर एक कमेंट करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि सोबतच हाईपसुद्धा करा.